नमस्कार मंडळी, आज आपण खानदेशातील पारंपरिक चवीचा वारसा सांगणारी एक खास रेसिपी म्हणजे कैरीचे आंबट गोड लोणचे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. अगदी घरीच मसाला बनवून परफेक्ट प्रमाण इथे मी सांगितलेले आहे. आणि खानदेशातील या पद्धतीने तयार केलेले लोणचं म्हणजे चवीलाच खास लागते असं नाही बरं का, आरोग्यासाठीही खूप फायदेशीर असते. या लोणच्याची खासियत म्हणजे त्यात वापरलेले मसाले, गूळ आणि मेथी, ज्यामुळे एक वेगळीच झणझणीत आणि गोडसर चव या लोणच्याला येते. चला तर मग महत्त्वाच्या दहा टिप्ससोबत मी रेसिपी शेअर करणार आहे. चला तर मग इथे पहिली टिप सगळ्यात महत्त्वाची म्हणजे कैरी घेताना शक्यतो कडक कैरी घ्यायची आहे, ही पहिली टिप आहे. आणि ह्या कैऱ्या स्वच्छ धुवून पुसून घ्यायच्या आहे, म्हणजे त्यातला जो ओलसरपणा वर असतो तो सगळा निघून जातो. पूर्ण कोरड्या करून घ्यायच्या आहेत, ही दुसरी टिप आहे. हे बघा, आतून पूर्णपणे पांढरी असावी, हे बघा, आणि पूर्णपणे परिपक्व झालेली कैरी असावी, म्हणजे कोवळी कैरी इथं आपण घ्यायची नाही, पूर्णपणे तयार झालेली कैरी आपण इथे वापरायची आहे. आता कैरी कापून घेतल्यानंतर त्यातली कोय काढून घेऊया आणि कैरीच्या मीडियम साईजच्या आपण फोडी करून घेणार आहोत. खूप मोठ्या फोडी करायच्या नाहीत, नाहीतर काय होतं की लोणचं वाढल्यानंतर कैरीची फोड खूप मोठी असेल तर लोणचं वाया जातं किंवा ती फोड संपली जात नाही. त्यामुळे इथे मध्यम आकाराच्या मी फोडी करून घेतल्या आहेत. हे बघा, अशा पद्धतीने मध्यम आकाराच्या आपण फोडी करून घेऊया. लक्षात ठेवा, आपल्याला खूप बारीक करायच्या नाहीयेत फोडी आणि खूप मोठ्याही करायच्या नाहीयेत, अगदी मध्यम आकाराच्या इथे फोडी करून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे आपण सर्व फोडी करून घेऊयात. हे बघा, सर्व कैरीच्या आपण इथे फोडी करून घेतलेल्या आहेत. त्यामध्ये एक चमचा मीठ घालायचा आहे आणि अर्धा चमचा हळद घालायची आहे. हे बघा, आणि सर्व फोडींना हळद आणि मीठ एकसारखं लावून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे भांडं हातात घ्यायचं आहे आणि फोडी आहेत त्या एकसारख्या वरखाली करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून सर्व फोडींना एकसारखं मीठ आणि हळद लागली जाईल. आता तुम्ही पाहू शकता सर्व फोडींना एकसारखी सर्व हळद लागली गेलेली आहे. हे बघा, अशा पद्धतीने भांड्यामध्ये वरखाली करून व्यवस्थित आपण सर्व फोडींना हळद आणि मीठ लावून घेतलेलं आहे. आता या फोडी आहेत या आपण रात्रभर चाळणीमध्ये ठेवून द्यायच्या आहेत. खाली एखादं भांडं ठेवूया. हे बघा, आणि या फोडी आहेत ह्या चाळणीमध्ये ओतून घ्यायच्या आहेत आणि रात्रभर झाकून ठेवायच्या आहेत, जेणेकरून त्यामध्ये जो पाण्याचा अंश आहे तो निघून जातो आणि आपलं लोणचं टिकण्यास मदत होते. ही सगळ्यात महत्त्वाची टीप मी तुम्हाला सांगितलेली आहे. या टीपनुसार जर तुम्ही लोणचं घातलं तर अजिबात तुमचं लोणचं खराब होणार नाहीत. आपण झाकण ठेवूया आणि दुसऱ्या दिवशी लोणचं घालायला घ्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी आपण पाहूयात मस्तपैकी फोडी आहेत त्या छान कोरड्या झालेल्या आहेत आणि हे बघा, हे पाणी खाली निथळलेलं आहे. आता हे पाणी वापरायचं नाही आहे आपल्याला. हे बघा, पूर्णपणे कोरड्या झालेल्या आहेत.
आता कैरीच्या फोडींमध्ये जे एक्स्ट्रा पाणी होतं ते निघून गेलेलं आहे, त्यामुळे आता आपण लोणचं घालायला घेऊया. आता लोणचं घालण्यासाठी आणखीन एक महत्त्वाची टीप मी तुम्हाला सांगणार आहे, ती म्हणजे इथे दोन वाटी तेल मी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि कडकडीत हे तेल आपण गरम करून घेणार आहोत. एक किलो कैरीसाठी दोन मोठ्या वाट्या तेल इथे मी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. अगदी धूर येईपर्यंत कडकडीत हे तेल गरम करून घ्यायचं आहे आणि पूर्ण थंड झाल्यानंतरच हे तेल आपण लोणच्यामध्ये घालणार आहोत. आता मीठ आहे, अर्धी वाटी इथे मी मीठ घेतलेलं आहे, ते सुद्धा आपण गरम करून घेणार आहोत. मिठामध्ये थोडंसं मॉइश्चर असतं किंवा ओलसरपणा असतो. मीठ भाजून घेतल्यामुळे तो ओलसरपणा नाहीसा होतो आणि लोणचं टिकण्यास मदत होते. हे बघा, मीठ छान गरम झालेलं आहे. आता एका डिशमध्ये आपण काढून घेऊयात. आता त्याच कढईमध्ये अर्धी वाटी मोहरीची डाळ आहे, ती सुद्धा हलकीशी भाजून घेणार आहोत. हे बघा, मोहरीची डाळ भाजल्यामुळे लोणचं टिकण्यास मदत होते. हे बघा, हलकीशी दोन तीन मिनिटं आपण भाजून घेणार आहोत. हलकासा रंग बदलला की मोहरीची डाळ आपण काढून घ्यायची आहे. या छोट्या छोट्या टिप्स आहेत, पण त्यामुळे लोणचं टिकण्यास मदत होते बरं का. या छोट्या छोट्या टिप्स फॉलो करून एक किलो कैरीचे लोणचे तरी नक्की घालून बघा आणि मला कमेंट्स करून नक्की सांगा. आता ही मोहरीची डाळ हलकीशी रंग बदललेला आहे, भाजून झालेली आहे. आता ती सुद्धा आपण काढून घेऊयात. आणि आता खडे मसाले भाजायचे आहे. अर्धी वाटी धणे, पाव वाटी बडीसोप, एक मोठा चमचा जिरं घालायचा आहे आणि एक छोटा चमचा मेथीदाणे घालायचे आहेत. आणि दहा ते बारा लवंग, काळी मिरी आणि दालचिनी घेतलेली आहे, ती सुद्धा आपण भाजून घेणार आहोत. या मसाल्यांमुळे लोणच्याला खास अशी चव येते आणि चवीला खूप छान असं लोणचं लागतं. हलकासा सुगंध येईपर्यंत हे मसाले भाजून घेऊयात. हे बघा, हलकासा सुगंध यायला लागलेला आहे. मसाले आपले छान भाजून झालेले आहेत. हे बघा, घरभर असा मसाल्यांचा सुवास पसरलेला आहे. आता हे खडे मसाले छान भाजून झालेले आहेत. एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे आणि पूर्ण थंड करून घ्यायचे आहेत. हे बघा, मसाले पूर्ण थंड झालेले आहेत. आता त्यानंतर हे मसाले एका मिक्सरच्या भांड्यात घालायचे आहेत आणि अगदी चरचरीत असे फिरवून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, हा मसाला आहे पूर्ण पावडर करायची नाहीये, थोडेसे चरचरीत असे मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. आता हे सर्व मसाले मिक्सरला चालू बंद चालू बंद करून फिरवून घेऊयात. हे बघा, अगदी चरचरीत आपली पावडर तयार झालेली आहे. मस्तच सुवास घरभर पसरलेला आहे. आता आपण लगेचच लोणचं घालायला घेऊया. आता लोणचं घालताना शक्यतो खोलगट भांडं घ्यायचं आहे. आता त्यामध्ये भाजून घेतलेली मोहरीची डाळ घालूया. भाजून घेतलेले खडे मसाले पावडर करून घेतले आहेत ते घालूयात.
आणि मीठसुद्धा आपण भाजून घेतलं होतं. अर्धी वाटी मीठ घेतलं होतं, त्यातलं मी थोडंसं मीठ ठेवणार आहे आणि नंतर चव चाखून मीठ ॲड करू शकतो आपण, त्यामुळे थोडंसं मीठ मी बाजूला ठेवते. आणि एक मोठा चमचा काश्मीरी मिरची घालूया, एक मोठा चमचा साधी मिरची पावडर घालूया. आणि इथे मी खडा हिंग घेतलेला आहे दहा ग्रॅम, तो पावडर करून घेणार आहे. त्यामुळं सुवास खूप छान असा येतो लोणच्याला. तुम्ही साधा हिंग घातलात तरीसुद्धा चालेल. आता हे सर्व कोरडे मसाले आहेत ते छान असे आपण चमच्याने मिक्स करून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने आपण हे सर्व कोरडे मसाले छान असे मिक्स करून घेऊयात. सर्व मसाले छान असे आपले मिक्स करून झालेले आहेत. आपण हळद अगोदरच लावून घेतली होती कैरीच्या फोडींना, त्यामुळे मी आता हळद ॲड केलेली नाही आहे. आपले मसाले छानपैकी मिक्स झालेले आहेत. तेलसुद्धा कडकडीत गरम करून ठेवलं होतं, कोमट झालेलं आहे. आता कोमट तेल झालेलं आहे ते एका पळीमध्ये घेऊया आणि त्यामध्ये आपण पावडर करून घेतलेला हिंग आहे तो घालायचा आहे. म्हणजे हिंग छान फुलतो आणि सुवास आणखीन येतो छान. हे बघा, अशाच प्रकारे आपल्याला हिंग घालायचा आहे. हे बघा, कोमट तेलामध्ये हिंग घातल्यामुळे छान असा हिंग फुललेला आहे. कोमटपेक्षा थोडंसं गरम जास्त होतं तेल, त्यामुळे छान असा हिंग फुललेला आहे. दोन मिनटं थांबूया, थोडंसं टेम्परेचर कमी झालं की मग हे तेल आहे ते ॲड करूया. लक्षात ठेवा, आता तेल आहे ते गरम नसावं, कोमट तेल असावं. ते कोमट तेलच आपण ह्या मसाल्यांमध्ये ॲड करणार आहोत. जर आपण गरम तेल मसाल्यांमध्ये ॲड केलं तर मसाले आपले करपतील किंवा काळे पडतील. लक्षात ठेवा, ही खूप महत्त्वाची टीप आहे. तेल कडकडीत गरम केल्यानंतर अगदी कोमट, हलकंसं कोमट असताना ॲड करायचं आहे. हे बघा, त्यामुळे मसाले आहेत ते छान असे भाजले जातात आणि करपतही नाही. हलकंसं कोमट तेल आपण इथे ॲड केलेलं आहे. थोडं थोडं करून सर्व तेल आपण ॲड करून घेऊया. एक किलो कैरीसाठी दोन वाट्या तेल इथे मी ॲड केलेलं आहे. मस्तपैकी छान आपला मसाला मिक्स करून झालेला आहे. तुम्ही पाहू शकता रंगही सुरेख आलेला आहे मस्तच. आता त्यामध्ये आपण एक वाटी गूळ घालणार आहोत. गुळामुळे खूप छान अशी चव येते. तुम्हाला लोणचं जास्त गोड हवं असल्यास आणखीन अर्धी वाटी गूळ ॲड केलात तरीसुद्धा चालेल. हे बघा, व्यवस्थित गूळ आपण मिक्स करून घेतलेला आहे. अजूनही मिश्रण थोडंसं कोमट आहे, म्हणजे गरम आहे. हे बघा, लक्षात ठेवा, मस्तपैकी आपला छान असा मसाला तयार झालेला आहे. पाहूनच तुम्हाला समजत असेल किती छान तयार झालेला आहे आणि सुवास आहे ना तो घरभर पसरलेला आहे, खरंच सांगते. आता हे बघा, अगदी थोडंसं कोमट आपलं हे मिश्रण आहे, पण लक्षात ठेवा पूर्णपणे आता हे मिश्रण आहे, हा मसाला आहे तो थंड करून घ्यायचा आहे. आता अर्धा तास झाला आहे, मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे, अगदी नॉर्मल टेम्परेचरला आलेलं आहे. आता त्यामध्ये आपण कैरीच्या फोडी घालायच्या आहेत. हे बघा, किती मस्त आपला मसाला तयार झालेला आहे. आता फोडी घालूयात.
सर्व फोडी आहेत त्या आपण ॲड करून घ्यायच्या आहेत. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया, जेणेकरून सर्व फोडींना एकसारखा मसाला लागला जाईल. हे बघा, अशा पद्धतीने पाहू शकता रंग सुरेख आलेला आहे आणि जे गरम मसाले आपण भाजून यामध्ये घातलेले आहेत त्याचा सुवास अगदी घरभर पसरलेला आहे. आहा हा, म्हणजे मी रेसिपी करत असतानाच मला असं वाटलं की लगेच एक कापटी घ्यावी आणि खावी, इतका सुंदर सुवास घरभर पसरलेला आहे. आता संध्याकाळी जेव्हा मिस्टर येतील तेव्हा नक्कीच मला विचारतील की तू लोणचं घातलंस म्हणून, कारण सुवासच इतका सुंदर सुटलेला आहे घरभर. हे बघा, व्यवस्थित छान अशा फोडींना आपण सर्व मसाला लावून घेतलेला आहे. आता लक्षात ठेवा, आपण आज हे लोणचं बरणीमध्ये भरणार नाही आहोत. आता हे सर्व मसाला व्यवस्थित फोडींना लागल्यानंतर आपण एक रात्रभर हे लोणचं असंच झाकून ठेवणार आहोत, जेणेकरून तुम्हाला वाटेल खूप कोरडं आहे तर नाही. रात्रभर झाकून ठेवल्यानंतर छान असं तेल सुटतं लोणच्याला. आता मी झाकण ठेवते आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला दाखवते. आता झाकण ठेवून आपण रात्रभर ठेवून देऊया. अगदी ओलसरपणा लागणार नाही किंवा पाण्याचा थेंब पडणार नाही अशा एका कोपऱ्यामध्ये हे झाकून ठेवायचं आहे. आता आपण हे झाकून ठेवूया, दुसऱ्या दिवशी आपण पाहूयात. हे बघा, दुसऱ्या दिवशी आपण पाहूयात. झाकण काढून दाखवते. अरे वा, किती मस्त तेल सुटलेलं आहे. बघूया किती छान सुरेख असा रंग आलेला आहे. थांबा, तुम्हाला चमच्याने मिक्स करून दाखवते. बघा, मस्तपैकी तेल पण सुटलेलं आहे आणि गूळसुद्धा छान एकजीव झाला असेल. हे बघा, आत्ताच अगदी हलक्याशा या फोडी मुरलेल्या आहेत. हे बघा, मस्तपैकी अगदी रसरशीत घरीच मसाला बनवून मस्तपैकी खानदेशी पद्धतीचे आंबट गोड चवीचं लोणचं आपलं तयार आहे. आता बरणीत भरताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, मी तुम्हाला सांगणार आहे. लोणचं भरताना आपल्याकडून अगदी छोट्याशा चुका होतात, पण त्यामुळे लोणचं आपलं खराब होतं. लक्षात ठेवा, लोणचं भरताना शक्यतो काचेच्या किंवा चिनी मातीच्या बरणीतच भरावं. आणि जी बरणी आहे, जर तुमच्या गॅलरीत किंवा तुमच्या घरासमोर ऊन येत असेल तर ती बरणी आहे ती उन्हामध्ये आपण कडकडीत वाळवून घ्यायची आहे. जर ऊन येत नसेल तर तव्यावर ती उपडी ठेवून अशा प्रकारे तापवून घ्यायची आहे. तव्यावर तुम्ही गरम केली तरीसुद्धा चालेल. लक्षात ठेवा, बरणीच्या आतून जो ओलसरपणा आहे तो पूर्णपणे आपल्याला घालवायचा आहे आणि त्यानंतरच आपण लोणचं बरणीमध्ये भरायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने. आणि लोणचं भरल्यानंतर अर्धा इंच तेल वर असावं, ही सगळ्यात महत्त्वाची टीप आहे लोणचं टिकण्यासाठी. जर तेल कमी पडलं तर पुन्हा कडकडीत गरम करून पुन्हा वरून तेल ॲड केलं तरीसुद्धा चालेल. आणि लोणचं काढताना शक्यतो कोरड्या चमच्याने घालायचा. इथे वापरासाठी मी छोट्याशा बरणीत थोडंसं लोणचं आधीच वेगळं काढलेलं आहे, जेणेकरून सारखं सारखं ह्या बरणीला हात लागणार नाही. या खूप छोट्या छोट्या टिप्स मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. माझ्या टिप्स आवडल्या किंवा माझी सांगण्याची पद्धत तुम्हाला आवडली तर खाद्यरुची चॅनलला लाईक करा, शेअर करा, लोणचं नक्की घालून बघा आणि कमेंट्स करून तर नक्कीच सांगा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.